नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत बिना पाकाचे रवा लाडू. रवा लाडू तर खूप आवडतात, पण पाकाचं टेन्शन येतं, पाक बिघडतो का काय, कडक लाडू होतात का काय. तर आता अजिबातच टेन्शन घ्यायचं कारण नाही, कारण आपण आज करणार आहोत बिना पाकाचे रवा लाडू. तर हे ना कोणालाही जमतील, एकदम सोप्या पद्धतीने केलेले आहेत. तर त्यासाठी मी इथं साहित्य काय काय घेतलं, एकदम बारीक रवा घेतला आहे दोन वाटी, त्यासाठी आपण तूप घेतलं आहे अर्धी वाटी आणि साखर घेतली एक वाटी. परत ड्रायफ्रूटमध्ये मनुके घेतले, तुम्ही दुसरे कोणतेही ड्रायफ्रूट काजू बदाम घेऊ शकता. आणि हे ना विलायची पावडर घेतलेली आहे. तर दोन वाटी रवा, एक वाटी साखर आणि अर्धी वाटी तूप, परफेक्ट प्रमाण होतं आहे, असंच प्रमाण घ्या, कमी जास्त करू नका अजिबात. तर आता ना आपण अगोदर ही साखर जी घेतली का ती मिक्सरवर बारीक करून घेऊया, पिठी साखर त्याची तयार करून घेऊया. तर आपण साखरेची पिठी साखर करून घेतली, आता ही साईडला असंच ठेवून देऊया. आणि आता आपण रवा ना भाजायला घेऊया. तर गॅसवर आपण ना एकदम बारीक गॅस करून आपल्याला रवा भाजायचा आहे. पण सुरुवातीला आपण आता तूप टाकूया. तर आपण अर्धी वाटी तूप घेतलं होतं ना, त्यातलं फक्त पाव वाटीच तूप सुरुवातीला टाकायचं आणि निम्मा रवा भाजला की नंतर राहिलेलं तूप टाकायचं. तर आता तूप गरम होईस्तर गॅस थोड्यावर फुल ठेवूया आणि तूप गरम झाले की आता त्याच्यात आपण रवा टाकूया. तर आता एवढ्या ना दोन वाटी रव्यामध्ये माझे ना तेरा लाडू झाले. मग एक प्रमाण तुम्हाला कळावं आता तुम्हाला किती लाडू करायचे त्या हिशोबाने. तर हे आता ना दहा मिनटं झालेत आपले रवा भाजतो त्याला आपण. तर आता दहा मिनटांनी आता आपण राहिलेले जे तूप आहे का आणखीन पाववाटी ते सर्व टाकूया आता. तर सुरुवातीला आपण पाववाटीच टाकलं होतं, आता आणखीन दहा बारा मिनटं आपण ह्याला भाजूया चांगलं. एकदम बारीक गॅसवर भाजल्यामुळे त्याला वेळ लागतो आणि तसं बारीक गॅसवर भाजलं तरच रवा चांगला भाजतो, नाही तर फुल गॅसवर व्यवस्थित भाजत नाही, कलर लालसर येतो आणि कचकच लागतो नंतर. म्हणून बारीक मंद गॅसवर छान असा भाजून घ्यायचा रवा. तर मला ना बारीक गॅसवर एवढ्या दोन वाटी रव्याला ना टोटल बावीस मिनिटं लागली मला सुरुवातीपासून. तर आता आपला रवा भाजला आहे, बावीस मिनटं झालेत, मी गॅस बंद केला आहे आता. आणि गॅस बंद केल्यास पण कढई गरम असते म्हणून थोड्या वेळ आणखीन एक तीन चार मिनटं त्याला हे करायचं, हलवायचं, नाही तर खाली लालसर होतो रवा लगेच. मग रवा खाली उतरून घेतली कढई, कढई गरमच आहे आपली. तर गरम रव्यामध्येच आता लगेच आपण मी ना मनुके टाकले, पण मी टाकायला नाही पाहिजे होते मनुके, नंतर मी वेचून काढले, कारण ह्याला आपल्याला मिक्सरवर फिरवायचं होतं, हे माझ्या नंतर लक्षात आलं. तर आता गरम गरम ह्याच्यातच पण ते लक्षात आलं नाही, विलायची पावडर टाकायच्या टायमिंगला मी मनुके पण टाकले, पण नंतर काढून घेतले मी. तर आता गरम आहे आपला रवा तोपर्यंतच साखर आणि विलायची पावडर फक्त टाकायची होती. आता मी मनुके मनुके काढून घेते त्याची बाजूला आणि हे ना मिक्सरवर फिरवायचं असते आपल्याला नंतर, आत्ताच काढून घेत नाही. आता ह्याला ना मी अशी झाकून ठेवते एक तासभर, म्हणजे आपला रवा गरम असतो आणि आपण त्यात पिठी साखर टाकल्यामुळे त्या पिठी साखरेचं पाणी सुटल्याने होतं आणि मग त्या उष्णतेमुळं ते पाणी पा उष्णतेमुळं, रव्याच्या उष्णतेमुळं आणि पिठी साखरेचं जे पाणी सुटतं त्याच्यामुळे आपल्या रवा ना फुलतो आतल्या आत, म्हणजे असा कचकच लागत नाही. मग त्यासाठी ना आता हा गरम रवा आहे ना त्याच्यात आपण पिठी साखर टाकली का ते चांगलं मिक्स करायचं आणि त्याच्यावर झाकण टाकून याला एक तासभर असंच झाकून ठेवायचं, म्हणजे आपला रवा ना असा फुलून येतो. आणि म्हणजे पाकात कसा फुलतो तसा त्या उष्णतेने फुलतो. आणि ह्या असं दाबायचं त्याला, म्हणजे ते व्यवस्थित त्याला उष्णता भेटावी अशी, म्हणजे पाणी सुटावं व्यवस्थित त्याला म्हणून. तर मनुके नंतर काढते मी त्याचे थंड झाल्यानंतर. आणि आता झाकून एक तासभर ठेवते असंच. तर एक तास झाले. आता मगाचं साखरेचं भांडं होतं का ते तसंच ठेवलं होतं मी, धुतलं नव्हतं. आता त्याच भांड्यामध्ये आपण आता ही रवा आणि साखरेचं जे लाडूचं मि मिश्रण आहे ना आपलं ते टाकून त्याला मिक्सरवर आपण फिरवून घेऊया. तर एकदा चांगलं मिक्स करून घेतलं त्याला. आणि नंतर फिर लक्षात आलं माझ्या, अरे फिरवताना मनुका असा ही होईल म्हणून म्हणून मी फिरवायच्या टायमिंगला मनुका काढून घेतला, नंतर परत फिरवल्यास वरून टाकला. तर मी मनुके काढून घेतले आणि आता ना साखर आणि ते मिश्रण जे आहे आपल्या लाडूचं रव्याचं त्याचं ते ना मिक्सरवर त्याला फिरवून घेऊ. तर आता तुमचं मिश्रण कसं झालं आहे त्यानुसार वेळेचं कमी जास्त थोडंसं फिरवायचं, पाहायचं असं लाडू बांधण्यासारखं होतं आहे का, नसलं होत तर आणखीन एकदा डबल फिरवायचं नंतर. पण ते हो होतं, एकदा फिरवलं की लाडू बांधता येतो आपला. असं केलं की तुम्ही पाहू शकता लाडू बांधतो. पण जर लई सुट्टं वाटत असेल तुम्हाला तर तुम्ही आणखीन एकदा मिक्सरच्या भांड्यात टाकून त्याला एकदा आणखीन एकदा एक मिनिटभर फिरवून घेऊ शकता तुम्ही. तर मी सर्व मिश्रण मिक्सरच्या भांड्यात टाकून फिरवून घेतलं. आता ते मनुके आपण साईडला काढले ते त्याच्यात मिक्स केलं तर, आणि आता एकजीव करून घेऊ तो सर्व. आणि ह्याचे ना आपण लाडू आता तयार करू. तर एवढ्या दोन वाटी रव्यामध्ये माझे तेरा लाडू झाले. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने, पाकाचं टेन्शन नको, काही नको. मग कसे वाटले तुम्हाला हे बिना पाकाचे रवा लाडू ते नक्की सांगा मला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. आणि आता दिवाळी जवळ आलेली आहे तर मग आता दिवाळीसाठी अशा प्रकारे लाडू नक्की करा. तर आपले सर्व लाडू तयार झाले, तुम्ही पाहू शकता किती छान झालेत ते. तर आपले एवढे दोन वाटीमध्ये एवढे लाडू झाले. एक लाडू तुम्हाला फोडून पण दाखवते. एकदम पेढ्यासारखा मऊ झालेला आहे आपला लाडू, तुम्ही पाहू शकता. अजिबात असं रवा रवा हे होत नाही ना, काही नाही. खूप छान झालेत लाडू आपले, पेढा खाल्ल्याने लागतात असे तोंडात टाकलं की. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.